नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
हम दो हमारे 12 या चित्रपटाचा काही भाग सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. त्यावरून सदर चित्रपट हा इस्लाम धर्माविरोधी असल्याचं दिसतंय. त्यात असं दाखवण्यात आले आहे की इस्लाम धर्मामध्ये स्त्रियांना कोणताच स्थान नसून महिलांना दुय्यम दर्जा असल्याचं दर्शवण्यात आलं आहे. तसेच पवित्र ग्रंथ कुराणाचा एक श्लोकाचा अर्धवट भागाचा अर्थ घेऊन इस्लाम धर्माला बदनाम करण्याचा कट चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता यांनी केला असल्याचं दिसत आहे. या चित्रपटावर बंदी आणावी अशी मागणी MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफ यांनी केली आहे.
इस्लाम धर्माला बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचत आहे. यांचं एकच काम आहे की मुस्लिम इस्लाम धर्माला आणि विशेषतः भारतीय मुस्लिमांना बदनाम करण्यासाठी जे होईल ते करायचं. याचाच एक भाग म्हणून आता सध्या जी एक चित्रपट रिलीज होतो आहे हम दो हमारे बारा, याच्यामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की इस्लाममध्ये मुस्लिम महिलांना कोणतंही स्थान नाही आहे. परंतु आणि अजून हे लोक कसं करतात की कुराण याच्यातून एखादा अर्धवट श्लोक घ्यायचा, त्याचा अर्थ काढायचा आणि तो प्रसारित करायचा ना दाखवायचा की इस्लाम धर्म महिलांचे फेवरमध्ये नाही किंवा महिलांना सन्मान देत नाही आहे. असेच प्रकार यांनी मागही केलेत. The Kerala file एक चित्रपट प्रदर्शित करण्यात आलं होतं, त्याच्यात असं दाखवण्यात आलं होतं का 12,000 महिलांना आतंकवादी बनवण्यासाठी इथून कसं फूस लावून नेलं. परंतु जेव्हा हा प्रकरण न्यायालयात गेला आणि न्यायालयाने जेव्हा त्यांना विचारलं तर यांचं सगळं उघडं पडलं की असं कोणताही प्रकार घडलेलं नव्हतं आणि यांनी फक्त चित्रपटामध्ये असं दाखवलं की इस्लाम धर्माने मुस्लिम समाजाला बदनाम करण्यासाठी हा चित्रपट रिलीज केला. असंच आत्ताही असे प्रकारचे चित्रपट रिलीज करून हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण भारतामध्ये करून यांना त्यांचा हेतू साध्य करायचा आहे. याचा आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे अहमदनगर जिल्ह्यातर्फे निषेध केला आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की याचे जे सेन्सर बोर्डाने यांना जी परवानगी दिली आणि जे दिग्दर्शक, लेखक आणि त्याच्यात जे काम करणारे आहेत यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.